की तिचे जे पिल्लं आहे ते तिला माहीत असतं की या कंदामध्ये जर टाकलं ते पीक आता 5-6 महिने राहणार आहे, म्हणून त्याचा पूर्ण जीवनक्रम होईपर्यंत तिथंच राहणार. तर जून, जुलै, ऑगस्ट आहे ना, ते आपल्याला कंदमाशी देखील लक्ष देणं गरजेचं आहे. तर त्याच्यावर देखील आपल्याला जर लक्ष दिलं, कंदमाशी काय करते की त्याची पिल्लं जे आहेत 150 ते जवळजवळ 150 अंडे घालते. एक कंदमासे 150 अंडे टाकतात. जीवनक्रम तिचा जवळजवळ 35 दिवस ते 40 दिवस जीवनक्रम असतो. त्याच्यामुळं कंदमाशीचं देखील आपल्याला जर व्यवस्थित आपण काळजी घेतली तर जरा हे जे सड आहे ते थांबून जाते. पण जे काळजीच घेत नाही, बरेच शेतकरी काय करतात की रोग झाले की येतात आमच्याकडे, म्हणजे पेशंट मला की आमच्याकडे यायचे, त्याला उभा करा म्हणतात, तसं जमणार नाही ना. बरं, आणि दुसरं काय असते, लोकांना एवढं उत्सुकता असते. आता त्याला सांगितलं की 4 दिवसाला हे औषध टाक, तिसऱ्या दिवशी त्याचा फोन येणार पण आता काय टाकू आपण. काय असतंय की हे जे जैविक आहेत ना, जमिनीत गेल्यानंतर त्याला एक 8 दिवस स्थिर व्हावं लागतं. ते तयार कुठं होतात? प्रयोगशाळेमध्ये तयार होतात. प्रयोगशाळेमध्ये वातावरण त्याला एकदम चांगलं वातावरण दिलेलं असतं त्याला जसं पाहिजे. पण आपल्या जमिनीचं सामू असेल, त्याचं हे असेल, स्ट्रक्चर असेल, त्याला त्याला अडॉप्ट व्हायला एक 7-8 दिवस लागतात. त्याच्यामुळे 7-8 दिवस काय करायचं, काहीच करायचं नाही. कुठलेच रासायनिक त्या पिरियडमध्ये आपण वापरायचं नाही. 7-8 दिवसानंतर तुम्हाला वापरायचं वापरा, पण 7-8 दिवस थांबावं लागेल. तर तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी लगेच लगेच असं नाही जमत. त्याच्यामुळे काय होतं की <clears throat> जे टाकलेले जे जैविक आहे तेही मरून जातं. त्यामुळे ही जी समस्या आहे, जूनच्या 15 तारखेपासून तुम्ही कंटिन्युअस जैविक औषध वापरत राहा, तुम्हाला रोग येणार नाही. आला तर बी थोडं येईल, जे की तुमच्या हातामध्ये राहील कंट्रोल करणं. पण एकदा का ते पूर्ण 100% आल्यानंतर किंवा 90% आल्यानंतर त्याला रिकव्हरी वगैरेला आपल्याला डबल ताकद लावावं लागतं. आलं का लक्षात? हे जर आपण जर काळजी घेतली, कंद जर व्यवस्थित निरोगी कंद लावले तर रोग कमी येईल. बेणे प्रक्रिया देखील खूप महत्त्वाची आहे याच्यामध्ये. लोक काय करतात की बेणे फक्त बुडवायचं काढायचं, तसं नाही. तुम्हाला 20 ते 25 मिनटं त्या द्रावणामध्ये बुडवून ठेवावं लागतं. त्या द्रावणात का बुडवून ठेवायचं की मी जे सांगितलं तुम्हाला, हे जे राल्स्टोनिया असेल, हे PPM असेल, फ्युजेरियम असेल, हे जे जीवनक्रम असतो ना, सुप्त अवस्थेमध्ये त्या कंदामध्येच राहतात आणि तिथून मग ते 4 महिने तसेच राहतात. आणि ज्यावेळेस लागवड आले की जूनपासून हळूहळू सुरू करतात. तो कंद प्रक्रिया जर व्यवस्थित केली तर 40% तुमचा ताण कमी होईल.
कंद प्रक्रिया कुठल्या बुरशीनाशकात?
आता कंद प्रक्रियेमध्ये काय करायचं आहे की एकतर बाविस्टीन असते आपलं, 100 ग्रॅम बाविस्टीन घ्यायचं याच्यामध्ये 100 लिटर पाण्यामध्ये. त्याच्यानंतर 250 ml chlorpyrifos घ्यायचे आणि 10 ग्राम स्ट्रेप्टोसायक्लिन. तीन घ्यायची महत्त्वाचे. काय काय?
22.
बाविस्टीन 100 ग्राम, 250 ml chlorpyrifos आणि 10 ग्राम स्ट्रेप्टोसायक्लिन.
किती?